योगामध्ये पॉवर योगा हा एक फॉर्म आहे जिथे थोडी स्ट्रॉंग आणि थोडी फास्ट एक्सरसाइज असते, ज्याला आपण कार्डिओ म्हणू शकतो, की हृदय आपलं दिवसभरामध्ये एकदा धडधडलं पाहिजे, छान सडसडून पूर्ण शरीराला घाम आलाच पाहिजे.
हं, हं. ओके. हं, हो. घाम आला पाहिजे, बरोबर.
योगामध्ये भरपूर साऱ्या इंजन दौड सारख्या काही क्रिया आहेत, सूर्यनमस्कार आहेत.
हं. हं.
जसं आपण आता एकशे आठ सूर्यनमस्काराची एखादी सिरीज आपण स्वतःच्या सेल्फ डिसिप्लिनमध्ये टाकू शकतो.
हो. हो, हो.
तर सूक्ष्म व्यायाम आहे, तर हे व्यायाम, त्याच्यासोबत जोडीला काही आसनं आहेत, वीरासन आहे, देवी आसन आहे, परत कोनासन आहे, त्रिकोणासन आहे.
हं. हं. बरं.
खूप सारे असे छोटी छोटी आसनं की जी आपल्या शरीराला एक स्पेसिफिक ताण देतात आणि शरीराची शक्ती जी आहे ती वाढवायला मदत करतात, ज्याला आपण स्ट्रेंथनिंग आसन असं म्हणतो.
हं. हं, ती वाढवायला मदत. ओके. नमस्कार, मी Priyanka.
नमस्कार. मी Madhavi.
Piyu the storyteller या यूट्यूब चॅनलवर आम्ही तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आपण ॲज अ स्त्री म्हणून आपल्या हेल्थ इश्यूजकडे दुर्लक्षच करत असतो, पण याची कारणं काही असू देत. कुटुंबासाठी सर्व काही करता करता आपण स्वतःसाठी किती वेळ देतो? खाण्यापिण्यापासून ते स्वतःच्या आवडीनिवडीपर्यंत आपण प्रत्येक गोष्टीत कॉम्प्रोमाइजच करत असतो. पण जर घरातली स्त्री मेंटली आणि फिजिकली स्ट्रॉंग असेल तर अख्खं कुटुंब फिट अँड फाईन राहतं. पण ती स्त्री जर आजारी पडली तर अख्खं कुटुंब कोलमडून जातं. आणि म्हणूनच त्या स्त्रीला मेंटली आणि फिजिकली स्ट्रॉंग ठेवण्यासाठी योगाची खूप मदत होते.
आणि म्हणूनच आज आपल्या एपिसोडमध्ये आपण जाणून घेणार आहोत की या योग साधनेमुळे आपली जी स्ट्रेस लेवल आहे ती आपण कमी कशी करू शकतो, तसंच योगामुळे आपल्या शरीराची लवचिकता कशी वाढवता येते, मासिक पाळीचे त्रास, तसंच पीसीओडीचा त्रास, हे सगळे त्रास कमी करायला योगातली कुठली आसनं आपल्याला उपयोगी पडतील, तसंच प्रेग्नन्सी दरम्यान किंवा आपल्या डिलिव्हरी नंतर कुठली योगाची आसनं आपल्याला करायला पाहिजे, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वजन कमी करायला कुठली महत्त्वाची आसनं आहेत की जी आपण करायला पाहिजे.
बरोबर. हं. हं. हो. हं. हं. हो, बरोबर.
तर आज आपण या सगळ्यावर बोलणार आहोत.
ओके. आणि याचसाठी आज आपल्या चॅनलवर एक खास पाहुणे आल्या आहेत. त्या योगा मास्टर आहेत.
त्यांनी एम सी एस केलंय आणि एम सी एस करून अनेक ऑप्शन्स करिअरचे उपलब्ध असताना सुद्धा त्यांनी महिलांसाठी योग साधनेचे क्लासेस सुरू केले, ज्याचा फायदा भारतातूनच नव्हे तर भारताबाहेरूनही अनेक जण घेत आहेत.
हं. ओके. हां. हो.
दहा वर्षामध्ये त्यांनी योगाच्या खूप परीक्षा दिल्यात, अगदी इंटरनॅशनल लेवलच्या सुद्धा दिल्या आहेत, जसं की Ashtanga vinyasa yoga, aerial yoga, power yoga, face yoga, अगदी साऊंड हिलिंगही केलंय त्यांनी.
हं, हं. हं.
आणि त्या उत्तम डायटिशियन पण आहेत.
तर अशा या ऍक्टिव्ह योग शिक्षिका सुवर्णाचं आपण एपिसोडमध्ये स्वागत करूया.
धन्यवाद, धन्यवाद.
आजकाल योगबद्दल खूप जणांच्या मनामध्ये संभ्रम आहे. काही जण कसं YouTubeवर बघतात आणि तसंच फॉलो करायला लागतात. पण तसं न करता एखाद्या योग शिक्षिकेकडे जाऊन किंवा शिक्षकाकडे जाऊन तुम्ही जर प्रॉपर योग केला तर त्याचे बेनिफिट वेगळेच मिळतात. तर आम्हाला नक्की सांगा की योग म्हणजे नक्की काय आणि त्याचा कसा उपयोग होतो?
ओके. ओके. नॉर्मली आजकाल तर हे खूपच अ, म्हणजे असं कॉमन झालंय की YouTubeवरती बघितलं की योगा म्हणजे आसन किंवा योगा म्हणजे प्राणायाम.
हं. हो.
या व्यतिरिक्त फार-फार तर मेडिटेशन.
हं.
एवढंच अ, फक्त लोकांना माहीत असतं की मला जर का एखादा आजार बरा करायचा आहे, तर मी एक स्पेसिफिक आसन करेल किंवा एक दोन असे स्पेसिफिक प्राणायाम आहे आणि मग तो आजार वगैरे बरा होतो.
बरोबर.
खरं तर योगा हे फक्त आसन किंवा प्राणायाम किंवा ध्यान ह्याच्यामध्ये मर्यादित अशी ही हा फॉर्मच नाही आहे.
हं.
योगा ॲक्चुअली जे जीवनशैली आहे.
हं, हं.
योगा म्हणजे फक्त आसन वगैरे नाही. आसन आणि प्राणायाम हा त्याचा एक ॲस्पेक्ट झाला.
बरं.
खरं तर यम नियम ह्या दोन गोष्टी आहेत जिथे तर आपले विचार, आपले आचार ह्या गोष्टींवरतीच वर्क करायला सांगतात, की जी खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
हं. ओके. बरं.
आत्ता जे सामाजिक संतुलन बिघडलंय किंवा मनाचं संतुलन बिघडलंय, त्यासाठी आचार आणि विचार दोन्हींची गरज आहे.
हं. बरोबर.
आसन शरीराची लवचिकता वाढवतं. दिवसभरामध्ये जो स्ट्रेस अ, शरीराने पकडलाय तो रिलीज करायला मदत होतं, हाडं मजबूत करतं, आपल्या आतमध्ये ज्या काही सिस्टीम्स चालू आहेत त्यांना ते तंदुरुस्त करायला मदत करतं.
हं, हं. हं, हं. हं, हं. ओके.
प्राणायाम आपलं शरीर हे फक्त खाणं-पिणं या गोष्टींवरती चालत नाही किंवा फक्त ऑक्सिजनवर चालत नाही.
हं. हं.
आपलं शरीर पूर्ण चालतं ते एका प्राणिक ऊर्जेवरती. आणि ही प्राणिक ऊर्जा जी आहे ती आपण नाकाद्वारे तर घेतो, पण तिचं आतमध्ये संतुलन बिघडतं ते आपल्या नकारात्मक विचारांमुळे.
हं. ओके.
प्रत्येक विचार आपल्या श्वासोश्वासाची गती बिघडवतं.
हं, हं, हं.
प्राणायामामुळे आपण जसं-जसं प्राणायामाचा सराव वाढतो तसं-तसं आपल्या ह्या विचारांवर आपला कंट्रोल येतो.
हं, हं, हं.
विचारावर कंट्रोल आला की आपल्या श्वासांवरती आपला कंट्रोल येतो.
म्हणजे या सगळ्या गोष्टी कनेक्टेड आहेत.
कनेक्टेड आहे.
हं?
करेक्ट.
हं.
तर फक्त मग एका लेव्हलवरती आपण बघून चालणार नाही की मी फक्त आसन केलं किंवा प्राणायाम केलं.
बरोबर. हां. हं.
कुणी तुम्ही बघितलं असेल, योगा लावलं की काही दिवसांनी सांगतात, मी ना आतून शांत झाली आहे.
हं.
त्याचं कारण हे की आपण आपल्या श्वासांवरती वर्क करायला सुरुवात करतो.
हां. बरोबर.
बरोबर.
आणि आपल्याकडे प्रचंड अशी ऊर्जा आहे, प्रचंड अशी मानसिक शक्ती आहे, परंतु ती योग्य रीतीने ती चॅनलाइजही करायला हवी.
हां, हां. बरोबर. परफेक्ट.
तर ध्यान अशी एक जी पद्धती आहे की ती ज्यामध्ये आपण आपल्या मनात डोकावून बघू शकतो की आता मी काय विचार करतीये, दिवसभरामध्ये मी चुकीचा तर विचार करत नाहीये, मला नको असलेल्याच गोष्टींमध्ये मी वारंवार अडकून राहतीये का, आणि जिथे हवंय तिथे माझी एनर्जी कमी पडतीये किंवा तिथे जाईपर्यंत माझी एनर्जी डाऊन होतीये.
हं. हां. हं, हं. हं, हं. बरोबर. हं, हं.
तर ह्यासाठी ध्यान खूप महत्त्वाचे आहे.
हम्म, हम्म.
सुंदर अ, रीतीने सांगितलंस तू.
खरंय.
सुंदर.
धन्यवाद.
हल्ली आपण बघतो की प्रत्येक जणच स्ट्रेसफुल लाईफमधनंच जात आहे, म्हणजे खूप एन्झायटी, स्ट्रेस येतोय. तर या सगळ्यातनं बाहेर पडायला आपल्याला योगा कशी मदत करू शकेल?
आजकालची आपली जीवनशैली इतकी बदललेली आहे ना की अगदी कुणीही, जसं लहान मुलं असू दे, त्यांनाही एक प्रकारचा स्ट्रेस असतो.
ॲक्चुअली.
प्रत्येक स्टेज जी बाई आहे घरातली तिला तर खूप दिवसभरामध्ये वेगवेगळ्या आव्हानांना तोंड द्यावं लागतं. पुरुष असू दे, बाई असू दे, कुणीही असू दे, प्रत्येकजण स्ट्रेस अँड अँझायटीमध्ये जातो. त्याचं कारण म्हणजे बदललेली आपली जीवनशैली.
जीवनशैली.
एकतर तासनतास एकाच जागेवरती बसणं, त्यासोबत आपल्या हाताला जोडीला असतं ते जंक, की थोडासा कुठे मानसिक ताण आला की लगेचच आपण ते घेतो.
हं. हो. हो.
दुसरी गोष्ट सोशल मीडिया, की त्याच्यावरती बघून कंपॅरिझन करणं, आपलं आयुष्य दुसऱ्यांसोबत कंपॅरिझन करणं,
हं.
बरोबर.
हं.
ह्या सगळ्या गोष्टी आल्या. शारीरिक जी काही हालचाल व्हायला हवी, व्यायामाची कमी, या सगळ्या गोष्टींमुळे आपल्याला स्ट्रेस खूप वाढत जातो आणि दिवसभर आपल्याला खूप वेगवेगळ्या गोष्टी हाताळायच्या असतात, आव्हानांना समोर जायचं असतं.
हं. होत नाही. हं. हं.
तर योगा आता आपल्याला जर बघायला गेलं तर वेगवेगळ्या पातळींवरती वर्क करतो. जसं की आसनं आहेत, सूर्यनमस्कार आहेत.
हं.
हे जर आपण दैनंदिन जीवनात आणलं तर शरीराची एक स्वतःची एक नीड असते, एक्सरसाइज ज्याला आपण म्हणतो.
हं, हं. हं. बरोबर.
तर मग सूर्यनमस्कार आहे, कितीतरी आसनं आहे, मलासन आहे, वीरासन आहे किंवा पश्चिमोत्तानासन आहे, ज्याने आपली पाठ लवचिक राहते.
हं. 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 हं.
शरीराचा प्रत्येक अंगाला स्ट्रेच करणं गरजेचं आहे. जे दिवसभरामध्ये आपण स्ट्रेस पकडतो, जो आपल्या मनामध्ये येतो, तो सगळं आपलं शरीर वेगवेगळ्या अंगांमध्ये पकडून ठेवतो.
हं. बरं.
ज्यावेळेस आपण स्ट्रेचिंग करतो, सूर्यनमस्कार करतो, कारण की काही पूरक हालचाली असतात, काही स्ट्रेचेस असतात की ज्याने आपलं शरीर एका विशिष्ट पद्धतीने ताणलं गेलं तर तो सगळा स्ट्रेसचा निचरा व्हायला मदत होते.
हं. हं. बरोबर. हं, हं, हं.
ओके.
ओके.
दुसरी गोष्ट, दिवसभर आपण खूप विचारांमध्ये गुंतलेलो असतो.
हं.
खरं बघायला गेलं तर स्वतःकडे सोडून बाह्य जगाकडेच आपलं सगळं लक्ष असतं आणि कंपॅरिझन किंवा ह्या सगळ्या ज्या गोष्टी सुरू असतात
खरंय, खरंय. अगदी.
अडकलं जातं त्या सगळ्यात.
त्या सगळ्यामध्ये अडकलं जातो आणि मग कंटिन्युअसली आपण एका वेगळ्या इमॅजिनरी वर्ल्डमध्ये असतो, जिथे आपल्या श्वासासोबतचं कनेक्शन तुटतं आणि मग ॲट the end खूप वेळा संध्याकाळी असं वाटतं, अरे मी केलं तर काही नाही, पण शरीरातली सगळी ऊर्जा निघून गेली आहे, मग ही एनर्जी जाते कुठे?
हो, हो. हं. एनर्जी गेली आहे. हो.
तर शरीरामध्ये अफाट अशी एनर्जी आहे. आपलं शरीर जे चालतं ते फक्त खाणं पिणं किंवा ऑक्सिजनवरती चालत नाही, प्राणिक एनर्जीवरती चालतं आणि त्या प्राणिक एनर्जीला योग्यरित्या चॅनलाइज करायला उपयोगी पडतात ते प्राणायाम.
हं, हं. हं.
आपले सगळे प्राणिक चॅनल्स, बहात्तर हजार नाड्या आपल्या शरीरामध्ये आहे.
बरं.
प्रत्येक फंक्शनिंगसाठी प्रत्येक विचार जो आहे सकारात्मक असेल, छान असेल तर ती ऊर्जा सळसळून वाहते.
हं. हो.
तो जर का निगेटिव्ह, स्ट्रेस, अँझायटी एकाच ठिकाणी स्टबॉर्न घट्ट पकडलेला असेल, let go होत नसेल, खूप राग येत असेल, तर आपले सगळे श्वास जे आहे त्याचं तंत्र बिघडतं आणि एक एक सिस्टीम खाली मग हळूहळू बिघाड व्हायला
हं. हं.
ओके.
सुरुवात होते.
बिघडत जाते. हां.
तर प्राणायाम तिथे वर्क करतात.
ओके.
आणि दिवसभरामध्ये आपल्याला रोल्स अँड रिस्पॉन्सिबिलिटी सगळ्यांना पूर्ण करायच्या.
हं, हं.
आपल्याकडे तो वेळही आहे, परंतु या विचारचक्रामध्ये गुंतल्यामुळे आपण वेळही जात, आपला वेळही असाच निघून जातो आणि संध्याकाळी असं वाटतं अरे कितीतरी कामं करायची राहून गेली.
हं,
त्यासाठी मेडिटेशन, धारणा ही खूप गरजेची आहे.
ओके.
स्वतःच्या आतमध्ये डोकून बघण्यासाठी आधी मन तर शांत करायला हवं की माझा वेळ कुठे जातोय.
हं.
हं.
नक्की नको असलेल्या गोष्टींपासून बाजूला सरणे, हव्या असलेल्या गोष्टींवरती लक्ष केंद्रित करणे, स्वतःच्या असं म्हणू शकतो सेल्फ डेव्हलपमेंट, डेली बेसिसवरती स्वतःवरती वर्क करायचं असेल, शारीरिक लेवलवरती, मानसिक लेवलवरती, तर आपल्याला योग हा नक्कीच आसनाद्वारे, प्राणायामाद्वारे, मुद्रा आहेत, काही शुद्धिक्रिया आहेत की ज्याने आपण शरीराला आतून शुद्ध करू शकतो.
हं. बरोबर. हं, हं. बरोबर. हं. हं. ओके.
जसं जलनेती,
ग्रेट.
हं.
ही आपलं डोकं शांत करायला फार मदत करते.
ओके.
प्रत्येकाला भेडसावणारा प्रश्न म्हणजे केस. तर जलनेती केली तर आपण तीन लेवलवरती वर्क करतो.
हो. हं, हं.
एकतर मेंटल, आपल्या हेअर्सवरती वर्क करतो, वर जे काही बाहेरून आपण नाकातनं जे काही विषाणू जात आहेत त्याची शुद्धी आपण तिथेच करू शकतो.
हं. ओके.
अशा खूप साऱ्या टेक्निक आहेत की ज्या आपण जर रोजच्या रोज, आठवड्याच्या आठवड्याला जर का दैनंदिन जीवनात आणल्या तर आतून बाहेरून तर शुद्ध होऊच, पण मनानेही आपण शुद्ध होऊ.
केलं. हं. वाह! सुंदर.
त्यामुळे हळूहळू हा जो मानसिक ताण आहे, शरीराने शरीराने पकडलेला, मनाने पकडलेला, हा वेगवेगळ्या पद्धतीने योगाच्या वेगवेगळ्या टेक्निकमधून आपण दूर करू शकतो.
हं. हं, हं. हो.
स्त्रीच्या प्रेग्नन्सी दरम्यान किंवा अगदी डिलिव्हरी नंतर अशी काही योगासनं आहेत का, की म्हणजे जी केल्याने अ, ही सगळी जी प्रोसेस आहे ती तिला जरा सुखकर व्हावी, म्हणजे त्याच्यात खूपच पेनफुल असतं तर येस, तर ते सगळं जरा सोपं जावं.
स्ट्रेस पण असतो, सगळं झोपच नसते. हं, हं. हो.
प्रेग्नन्सीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो भाग असतो तो म्हणजे मानसिकता.
हं.
कारण की स्त्री एका नव्या आव्हानाला सामोरी जाणार असते, शारीरिक बदल खूप घडत असतात, ऑटोमॅटिकली बाय डिफॉल्ट मानसिक बदल घडत असतात.
बरोबर. हं. हो.
ह्याच्याबद्दल आपल्याला माहीतच नसती. मूड स्विंग्स होत असतात, अचानक झालेले शारीरिक बदलांना सामोरं जावं लागतं.
हं. हो.
तर आपल्याला दोन्ही लेवलवरती फिट असणं गरजेचं असतं.
हं, हं.
ते म्हणतात ना, शुद्ध बीजापोटी रसे फळे रसाळ गोमटी.
हो.
तर तसंच जर का आपली जी बीजांड आहे, जसं ह्याच्या आधी प्रेग्नन्सीच्या आधी किंवा प्रेग्नन्सी राहिल्यानंतर तिथली जी सिस्टीम आहे आपली ही स्ट्रॉंग राहावी यासाठी नक्कीच काही आसनं आहेत.
हं. हो. हं, हं. हं.
पण प्रेग्नन्सीच्या आधीची आसनं वेगळी असतात की जी स्ट्रेंथनिंगसाठी असतात.
ओके.
बरोबर.
पण ज्यावेळेस आपण प्रेग्नंट राहतो त्यामध्ये तिन्ही फेजेसमध्ये वेगळी आसनं असतात.
हां, बरोबर.
फर्स्ट थ्री मंथ खरं तर खूप महत्त्वाचे असतात, जिथे स्ट्रेसफुल आसनं करणं गरजेचं नसतं, पण इथे माइंडफुलनेस गरजेचा असतो.
हं. हं, हं.
नवीन आव्हान येणार आहे, मग इथे प्राणिक एनर्जी फार गरजेची असते, प्राणायाम फार गरजेचा असतो, इथे मेडिटेशन फार गरजेचं असतं, मान मनाचं संतुलन फार गरजेचं असतं,
हं. बरोबर. हं. हं, हं.
ओके.
सकारात्मक ऊर्जा फार गरजेची असते.
हं.
तर इथे तुम्हाला ध्यान, धारगा धारणा, दीर्घ श्वसन, अनुलोम विलोम यासारखे जे भ्रामरी यासारखे जे प्राणायाम आहेत हे खूप मदत करतील.
बरोबर. हं. हं, हं.
तिसऱ्या महिन्यानंतर मात्र मग आपल्याला जाणवतं की शरीर आता थकतंय,
हं.
हं.
कुठेतरी गुडघा दुखायला लागतं, कुठेतरी कंबर दुखायला लागते, उलट्या होत हां आणि उलट्या होत असतात, आपल्याला कळत नाही.
जड होतं शरीर थोडं-थोडं. हं. हो.
ह्या सगळ्या गोष्टींना ॲसिडिटी वाढायला सुरुवात झालेली असते.
हं, हं.
मग तिसऱ्या महिन्यानंतर काही सोपी सोपी आसनं आपण करायला सुरुवात करू शकतो. आणि प्रत्येकाचं एम असतं की मला माझी डिलिव्हरी जी आहे ती नॉर्मल व्हायला हवी.
येस.
त्यासाठी मग मात्र आपल्याला तिसऱ्या महिन्यापासून बटरफ्लायसारख्या काही गोष्टी आहे, मलासनासारख्या काही गोष्टी आहेत, ज्या गोष्टी आपल्या ओटीपोटावरती छान ताण देतील, पण तो सुयोग्य ताण असेल ह्याची मात्र काळजी घ्यावी.
हं, हं. हं. बरोबर. बरोबर.
यासाठी प्रेग्नन्सीमधला योगा कधीही स्वतःहून करू नये.
हो, तज्ञांचा नेहमी सल्ला.
त्यासाठी योग्य मार्गदर्शकच असायला हवा.
बरोबर.
गरज आणि तिसऱ्या महिन्यापासून आपल्याला अचानक जाणवतं की तिकडे वजनाचा काटा वाढत चाललाय.
हां.
त्या वजनाच्या काट्यासाठी सुद्धा आपल्याला या सगळ्या शारीरिक हालचाली गरजेच्या आहेत. आणि शारीरिक हालचाल थांबवली की समजायचं की आता शरीर हळूहळू थकत जातं, दम लागणं, आपल्या शरीरातली एनर्जी कमी होणं, त्यासाठी मॉडरेट फिजिकल ॲक्टिव्हिटी ह्या असायलाच हवा.
हं. बरोबर.
तर योगामध्ये खूप सुंदर असा त्या सगळ्याचा अभ्यास आहे की
हं, हं. बरं.
अगदी.
स्ट्रेचेस आहे, परत त्रिकोणासन आहे, काही वीरभद्रासनासारखी काही आसनं आहेत.
हं. म्हणजे हे सगळे प्रत्येक महिन्यासाठी असे ठराविक आसनं ती दिलेली आहेत योगामध्ये.
साधारण तीन
हो, हो.
हां.
टप्पे म्हणूयात.
तीन टप्प्यामध्ये, पहिले तीन महिने, त्याच्यानंतर मधले तीन महिने आणि शेवटचे तीन महिने.
बरोबर. मधले तीन आणि पुढचे तीन. बरोबर.
कारण की प्रत्येक टप्प्यामध्ये शरीर हे वेगवेगळ्या पद्धतीने घडत असतं आणि त्यासोबत मानसिकताही आपली तशी स्ट्रॉंग असायला हवी.
हो, अगदी.
पुढे येणाऱ्या आव्हानांना आपल्याला सामोरं जायचंय.
हम्म. आव्हानांना सामोरं. खरं.
त्यासोबत ध्यान आणि आपले प्राणायामही खूप जास्त मदत करतात.
हो, हो.
आणि जेवढी सकारात्मकता ती आई ठेवेल तेवढीच त्या पोटात वाढणाऱ्या बाळामध्ये सुद्धा ती सकारात्मकता वाढत जाते.
अगदी. बरोबर. खरंय, खरंय.
सर्वांगीण ती जी प्रेग्नन्सी सुलभ होण्यासाठी नक्कीच मदत पडते. पण फक्त ऐकलंय म्हणून करू नये, यामध्ये काही काही कॉम्प्लिकेशन्सही असतात.
हं. हं.
पूर्वीचा जर का काही गर्भपात वगैरे झाला असेल, त्याचे काही इम्पॅक्ट असतील तर डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्यावा.
बरोबर. हो.
फक्त यूट्यूब बघून किंवा कुठल्या तरी पुस्तकात वाचून किंवा कुणीतरी जसं आता मी सांगतीये म्हणून हे सगळे करू नये.
कोणी सांगितलंय.
हं.
प्रेग्नन्सीमध्ये फार काळजीपूर्वक सगळ्या गोष्टी कराव्या. काळजीपूर्वक केली की पूर्ण प्रेग्नन्सी सुसह्य होते.
हं, हं.
नंतर प्रेग्नन्सी झाली आपली, आपलं बाळंतपण झालं, बाळंतपणानंतर सुद्धा आपल्याला कंबर दुखणं वगैरे हे खूप नॉर्मल असतं.
हं. हो.
पोट सुटलेलं असतं, शरीराची आपली पूर्ण ठेवण बदललेली असते.
हो.
त्यासाठी सुद्धा दीड महिन्यानंतर जर तुम्ही नॉर्मल डिलिव्हरी झाली असाल तर तीन महिन्यानंतर तुम्ही व्यायाम चालू करू शकता.
हं. हं.
सिझर झालं असेल तर सहा महिन्यानंतर तुम्ही व्यायाम करू शकता.
ओके.
तर त्यामध्ये सुद्धा खूप छान अशी रचना योगामध्ये ह्या सगळ्या अभ्यासांची आहे.
हं, हं. बरं.
हळूहळू योगाभ्यास वाढवणं, पोटाच्या स्पेसिफिक एक्सरसाइज करणं, या सगळ्या गोष्टी त्यामध्ये समाविष्ट आहेत.
हं, हं. ओके. तर आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे ओबेसिटी, ओव्हरवेट आणि शरीराची फ्लेक्सिबिलिटी.
हो,
शिवाय वाढलेलं पोट, म्हणजे या सगळ्या गोष्टी या ओबेसिटीमध्येच येतात.
करेक्ट आहे.
सो ते सगळ्या गोष्टी कमी करण्यासाठी, स्वतःला सुंदर ठेवण्यासाठी, शरीर छान ठेवण्यासाठी योगा आपल्याला कसं मदत करते यामध्ये?
ओके. तर जसं आपण प्रत्येक आजारामध्ये आपण बघितलं जीवनशैली सगळ्यात महत्त्वाचं लठ्ठपणा, ह्याच्यावरती मी योगापेक्षा आधी सांगेल तुम्हाला तुमच्या न्यूट्रिशनचं न्यूट्रिशनवरती लक्ष द्यावं लागेल.
हो. हं. ओके.
सात्विक आहार ही योगाची गुरुकिल्ली आहे.
बरं.
सात्विक आहार खूप महत्त्वाचा.
हं.
आजकाल खूपच जास्त प्रमाणामध्ये बाहेरचं खाणं वाढलेलं आहे.
हं, हं.
त्याचसोबत घरातलं जरी बनवलं असेल तरी आपण किती खातोय. जसं आपल्याला एखादी गाडी चालवायची आहे, तर आपण त्यामध्ये एक लिटर पेट्रोल भरतो, ती त्याला एक किलोमीटर चालवायची आपल्याला, करेक्ट?
हं. हो. बरोबर. हं, हं, हं. हो.
तसंच आपल्या शरीराचं आहे, आपण जे खातो ते त्याच्यासाठी लागणारं इंधन आहे.
हं.
पण आपण काय करतो, ते एक किलोमीटर चालण्यासाठीचं इंधन भरतो, पण आपण अगदी पाऊलही टाकत नाही.
हो.
हं, हं.
मग हळूहळू हे जे अतिरिक्त खाल्लेले जे आपण ज्याला न्यूट्रिशनमध्ये कॅलरीज म्हणू शकतो, ते हळूहळू आपल्या हाताच्या दंडाच्या खाली फॅट स्वरूपामध्ये, पोटावर, मांड्यांवर जमा व्हायला सुरुवात होते.
हं, हं. जमा व्हायला.
तर तुम्हाला लठ्ठपणावरती जर का वर्क करायचं असेल तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला सात्विक आहारावरती, बॅलन्स डाएटवरती भर द्यावा लागेल,
बरं. ओके.
ओके.
की ज्या आहारातून आपले सगळे न्यूट्रिशन सुद्धा भरून निघतील, त्यासोबत आपलं वजनही वाढणार नाही.
हं, हं. ओके.
इथे मात्र अगदी व्यवस्थित लक्ष द्यावं लागेल, भरपूर पाणी प्यावं लागेल, कारण ती सत्तर टक्के शरीर हे आपलं पाण्याने भरलंय आणि खूप वेळेला आपल्याला थोडंसं काही क्रेविंग झालं की आपण कुठलं तरी जंक तोंडात टाकतो.
हं. हो. बरोबर.
अशा वेळी आपल्या हाताशी पाण्याची बॉ-, बाटली ठेवावी, पटकन ते पाणी पिऊन घ्यावं.
ओके.
त्या
पाणी कमी पिलं जातं असं होतं.
हं, हं.
पाणी खूप कमी पिलं जातं. तर ह्या सगळ्या गोष्टी थोड्याशा आपण आधी त्या गोष्टींवरती वर्क करावं. त्याला जोडीला व्यायाम हा तर महत्त्वाचा.
हं, बरोबर.
योगामध्ये पॉवर योगा हा एक फॉर्म आहे जिथे थोडी स्ट्रॉंग आणि थोडी फास्ट एक्सरसाइज असते, ज्याला आपण कार्डिओ म्हणू शकतो, की हृदय आपलं दिवसभरामध्ये एकदा धडधडलं पाहिजे, छान सडसडून पूर्ण शरीराला घाम आलाच पाहिजे.
हं, हं. ओके. हं, हो. घाम आला पाहिजे, बरोबर.
योगामध्ये भरपूर साऱ्या इंजन दौडसारख्या काही क्रिया आहेत, सूर्यनमस्कार आहेत.
हं. हं, हं.
जसं आपण आता एकशे आठ सूर्यनमस्काराची एखादी सिरीज आपण स्वतःच्या सेल्फ डिसिप्लिनमध्ये टाकू शकतो.
हो. बरोबर.
ऑब्व्हियसली एकशे आठ एका दिवसात होणार नाही, तुम्हाला बारापासूनच
नाही होणार.
सुरुवात.
सुरू करावी लागणार
हं.
ग्रॅज्युअली वाढवायला लागेल, बरोबर.
आहे. पण जसं जसं आपण त्या गोष्टींकडे जातो की काही स्थूल व्यायाम आहे, अ, ज्याला आपण वॉर्मअप स्टाईल म्हणतो, त्याही खूप छान एक्सरसाइज आपल्या योगामध्ये आहे.
हं. हं, हं. ओके.
तर सूक्ष्म व्यायाम आहे, तर हे व्यायाम त्याच्यासोबत जोडीला काही आसनं आहेत, वीरासन आहे, देवी आसन आहे, परत अ, कोणासन आहे, त्रिकोणासन आहे, परत अ, खूप सारे असे छोटी छोटी आसनं की जी आपल्या शरीराला एक स्पेसिफिक ताण देतात आणि शरीराची शक्ती जी आहे ती वाढवायला मदत करतात, ज्याला आपण स्ट्रेंथनिंग आसन असं म्हणतो.
हं, हं. हं. बरं. हं. हं, ती वाढवायला मदत ओके.
हं, हं.
स्ट्रेंथनिंग आसन शरीराचा जो आपला आकार बिघडलाय तो करेक्ट करायला मदत करतो.
हं. ओके.
जो लूजनेस वाढलाय, सगळ्यांना असं वाटतं अरे माझ्या हाताचं फॅट वाढलंय, मांड्यांचं फॅट वाढलंय, पोटाचं फॅट वाढलंय.
हां.
हं.
संतुलन आसन ज्याला आपण सध्याच्या बोलीभाषेमध्ये प्लँक म्हणतो, लिझार्ड पोज, या अशा ज्या गोष्टी आहे मांड्या आणि कंबर सुडौल करायला नक्कीच मदत करतात.
हो, हो. मग हे साधारण किती रिपिटेशन्स केले पाहिजेत?
ते प्रत्येकावरती वेगळं वेगळं असतं, प्रत्येक व्यक्तीवरती वेगळं, तुम्ही कोणत्या एजमध्ये करताय तेही.
ओके. बरं, ओके.
पण एक साधारण जर का आपण एक वयोगट धरला की जो खरं तर व्यायाम करण्यावरती जास्त भर देतो, वीस ते चाळीस जिथला, तर निदान तुम्ही अर्धा तास तरी स्ट्रेंथ एक्सरसाइज केली पाहिजे की ज्याने तुम्हाला दरदरून घाम येईल.
हं. हो. ओके. बरं.
जर तुम्ही ओटीपोटाची जर का व्यायाम करत असाल निदान वीस ते तीस रिपिटेशन तरी करा.
ओके. हां.
खूप वेळा यूट्यूब लावलं जातं आणि चार पाच रिपिटेशन घेतले, अरे
हां.
हं.
मी तर व्यायाम करतेय का कमी होत नाही, पण
बरोबर.
हो.
तेवढी ती तुम्हाला वेळही द्यायला हवा त्या गोष्टींसाठी.
बरोबर, बरोबर. हं.
जसं चंद्रनमस्कार, चंद्रनमस्कार एक खूप सुंदर फॉर्म आहे की ज्यामध्ये आपण आपला जो काही शरीराची ठेवण बदलली, मांड्यांची, कमरेची, हा सगळ्यात जास्त मेन भाग आहे, तो कमी करायला चंद्रनमस्कारही मदत करतात.
हं. हं. ओके. हं.
ओके.
आणि शरीराची फ्लेक्सिबिलिटी कशी आपण अ, हं.
सगळी आसनं, सगळी जी आसनं आहे, वॉर्मअप फार महत्त्वाचा. कोणतीही गोष्ट जर तुम्ही सुरू करत असाल तर वॉर्मअप म्हणजे काय असतं, प्रत्येक जॉईंटची एक्सरसाइज.
हं. ओके.
गुडघ्याची एक्सरसाइज आहे, कमरेची एक्सरसाइज आहे, एल्बोजची आहे, शोल्डरची आहे, मानेची आहे, पाठीच्या मणक्याची आहे.
हं. हं.
योगामध्ये खूप सुंदर पद्धतीने ज्याला सूक्ष्म व्यायाम असं म्हटलं जातं, तर त्या व्यवस्थित क्रमाक्रमाने जर का आपण पूर्ण शरीराला त्या देत गेलो, दिवसभरामध्ये एकदा तरी प्रत्येक जॉईंट हा हललाच पाहिजे, निदान वीस वीस वेळा तरी हलला पाहिजे, तर
ओके. हं. हं, हं, हं.
ओके.
आपलं शरीर व्यवस्थित राहील, तर ते शरीर आपल्याला साथ देईल.
बरोबर. खरं.
वॉर्मअप झाला की लगेचच आपण सूर्यनमस्कारासारख्या कार्डिओसारख्या एक्सरसाइज करू शकतो.
हं, हं.
सूर्यनमस्कार वगैरे झाले की काही स्ट्रेचिंगचे पॅटर्न असतात की आता शरीर तर छान गरम झालंय, ती एनर्जी लेवल आपली हाय झाली आहे, ब्लड गरम झालंय, मग आता आपण स्ट्रेचेस केले की ती लवचिकता, गरम थिंग आपण जशा ताणतो तसं त्याला तो आकार मिळत जातो.
हं. हं. हाय झाली आहे. हं, हो. हो. Okay, okay.
तर त्यानंतर आपण व्यायामाचे कुठले भरपूर सारे आसनांचे जे प्रकार आहेत ते आपण ॲड करू शकतो.
हं, हं.
ओके.
त्यानंतर मग मात्र रिलॅक्सेशन फार महत्त्वाचं, की यूट्यूबवर बघून करणाऱ्याला किंवा न मार्गदर्शन घेता करणाऱ्यांचा प्रॉब्लेम हा होतो, एवढंसं करतो आणि अर्धवट सोडतो.
हं. हं. हं, हं.
नंतरचं जे रिलॅक्शन आहे, जो मसल लॉस झाला एवढ्या स्ट्रॉंग
हं.
हं.
बरोबर.
एक्सरसाइज नंतर, प्रॉपर कुलिंग डाऊन सोबत प्राणायामाने म्हणा किंवा योग निद्रा आहे किंवा शवासन आहे, यामध्ये ती झालेली जी काही झीज आहे ती भरून यायला खूप मदत होते.
हं. हो, हो. भरून येईल. हो.
त्यामध्ये आपण तो पूर्ण पॅटर्न केल्यानंतर थकल्यासारखं खूप अनकम्फर्टेबल जे फील करतो ते वाटणार नाही.
हं. वाटत नाही. हं, बरोबर.
तर प्रत्येक साचेबद्ध असा योगाचा क्रम असतो.
म्हणजे प्रत्येकाचा असा क्रम आहे.
बरोबर आहे.
प्रत्येकाला की हे झालं तर हे केलं पाहिजे असं साधारण आहे.
हो. अगदी असं नाही, पण ह्या पद्धतीने केलं तर जास्त फरक नक्कीच पडेल.
हां. ओके.
म्हणजे वॉर्म अप, स्ट्रेचिंग आणि कूलिंग डाउन ह्याला खूप महत्त्व आहे.
कूलिंग डाउन हे खूप महत्वाचं आहे.
म्हणजे नुसतंच तुम्ही योगासनं करताय आणि हे सगळ्याला महत्त्व नाही दिलं.
हो. तुम्ही आता समजा मी तुम्हाला पश्चिमोत्तान सांगितलं, एवढे पायाचे स्नायू आणि पाठीचे स्नायू अडकले, तुम्ही करायला जा, पाठ अशी कुबड येईल आणि गुडघे उचलले जातील आणि तुम्ही बळच ताणायला गेला तर कुठेतरी क्रॅम्प येईल.
हं. बरोबर. हो.
त्यासाठी शरीर गरम असणं गरजेचंच आहे.
गरजेचं आहे. ओके.
तुम्ही एकतर सूर्यनमस्कार करू शकता.
हं.
सूर्यनमस्कार हाही एक वॉर्मअपचा खूप छान प्रकार आहे, तेही करू शकतो.
बरोबर. ओके.
ओके.
तर अशा काही गोष्टी ज्या आहेत तर त्या क्रमाक्रमाने ॲड करत गेल्या की नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो.
वाह!
आजकाल आपण बघतो की लहान मुलींनाही P C O D होतोय, तर ते कारणच ते आहे व्यायामाचा अभाव,
हं. हो.
ओके.
खूप जास्त म्हणजे Junk food खाणं,
Junk food.
हो.
ह्या गोष्टी आहेत. तर व्यायामाचा अभाव हे तर खूप महत्त्वाचं कारण
हं.
करेक्ट, करेक्ट.
त्यामध्ये आहे. तर दिवसभरामध्ये एक तास तरी प्रत्येक स्त्रीने स्वतःसाठी काढायलाच हवा.
हं, हं.
शरीर फिट तर पूर्ण आयुष्य आपलं सुखकर.
खरं
करेक्ट? तर त्यासाठी आपल्याला वेळ काढायला हवा. चंद्रनमस्कारासारखी सारखी काही आसनं आहे ती करायला हवी.
हं.
पाळी रेग्युलर येण्यासाठी आपण आपलं व्यवस्थित लक्ष ठेवायला हवं की पाळी येते की नाही.
हं.
हं.
खूप वेळा तर बायकांना माहीतही नसतं ती दीड दीड महिना लेट झाली आहे.
हो, हो.
त्यासाठी माइंडफुलनेस गरजेचं आहे.
हं.
तर ह्या सगळ्या गोष्टींवरती वर्क करताना आपण अग्निसार वगैरे सारख्या क्रिया करू शकतो.
वाह!
ग्रेट.
काय मस्त माहिती आज मिळाली ना आपल्या सगळ्यांना.
खरं आहे.
अगदी म्हणजे सगळे मनातले प्रश्न जे प्रत्येकाच्या मनात असतात ते अगदी त्याची उत्तरं सगळ्यांना मिळाली अगदी.
त्याची उत्तरं मिळाली.
तर thank you so much Suvarna.
Yes, thank you.
मस्त झाला एपिसोड आणि छान इन्फॉर्मेशन सगळ्या आपल्या प्रेक्षकांना सुद्धा मिळाली आणि या बाबतीत नाही का?
Yes.
धन्यवाद. मलाही तुम्ही ही संधी दिली त्याबद्दल खरंच धन्यवाद.
तर आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून योगाबद्दलच्या किंवा प्राणायामबद्दलच्या मिसकन्सेप्शन दूर होतील. आणि अ, सुवर्णाचे मी सगळे डिटेल्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. योगामुळे खूप जणांचं आयुष्य बदललं आहे. त्या इंस्टाग्रामवर सुद्धा ॲक्टिव्ह असतात, त्या रील्स अपडेट करत असतात दरवेळेस, अ, त्यांच्या क्लायंट्सचे अनुभव त्या शेअर करतात, तर तुम्ही नक्की फॉलो करा त्यांना.
धन्यवाद दोघींना पण मला ही संधी दिल्याबद्दल. आणि हो, तुमच्या यूट्यूब चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे व्हिडिओज आहेत. आता योगा व्यतिरिक्तही मी बरेच ते व्हिडिओज बघितले. खूप वेगळी वेगळी माहिती तू खरंच त्याच्यामध्ये Add केलेली आहे.
Thank you.
तर मला तर खूप आवडलंय. मीही सबस्क्राईब केलंय. तुम्हीही जर तुम्हाला अशाच वेगवेगळ्या विषयांवरती अगदी छान आपल्याला पडलेल्या प्रश्नांची उत्तरं हवी असतील तर Piyu the storyteller या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. ग्रेट.
काय मस्त माहिती आज मिळाली ना आपल्या सगळ्यांना.
खरं आहे.
अगदी म्हणजे सगळे मनातले प्रश्न जे प्रत्येकाच्या मनात असतात ते अगदी त्याची उत्तरं सगळ्यांना मिळाली अगदी.
त्याची उत्तरं मिळाली.
तर thank you so much Suvarna.
Yes, thank you.
मस्त झाला एपिसोड आणि छान इन्फॉर्मेशन सगळ्या आपल्या प्रेक्षकांना सुद्धा मिळाली आणि या बाबतीत नाही का?
Yes.
धन्यवाद. मलाही तुम्ही ही संधी दिली त्याबद्दल खरंच धन्यवाद.
तर आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून योगाबद्दलच्या किंवा प्राणायामबद्दलच्या मिसकन्सेप्शन दूर होतील. आणि, अ, सुवर्णाचे मी सगळे डिटेल्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. योगामुळे खूप जणांचं आयुष्य बदललं आहे. त्या इंस्टाग्रामवर सुद्धा ॲक्टिव्ह असतात, त्या रील्स अपडेट करत असतात दरवेळेस, अ, त्यांच्या क्लायंट्सचे अनुभव त्या शेअर करतात, तर तुम्ही नक्की फॉलो करा त्यांना.
धन्यवाद माधवी, धन्यवाद अ, प्रियंका. तर खरंच खूप सुंदर असे तुझे व्हिडिओज आहेत, मी बघितले. खूप वेगवेगळ्या विषयांवरती आहे खरं तर. तर मलाही फार इंटरेस्ट वाटला. तर तुम्हालाही असे वेगवेगळ्या विषयांवरचे जे व्हिडिओज आहेत ते बघायचे असतील, आपली तर सिरीज येतच आहे, नक्की ह्या पेजला फॉलो करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा.
धन्यवाद दोघींना पण मला ही संधी दिल्याबद्दल. आणि हो, तुमच्या यूट्यूब चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे व्हिडिओज आहेत. आता योगा व्यतिरिक्तही मी बरेच ते व्हिडिओज बघितले. खूप वेगळी वेगळी माहिती तू खरंच त्याच्यामध्ये Add केलेली आहे.
Thank you.
तर मला तर खूप आवडलंय. मीही सबस्क्राईब केलंय. तुम्हीही जर तुम्हाला अशाच वेगवेगळ्या विषयांवरती अगदी छान आपल्याला पडलेल्या प्रश्नांची उत्तरं हवी असतील तर Piyu the storyteller या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.